हां, ठीक आहे.
बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली झालेला आहे. त्यांनी आपल्या जीवनामध्ये अतिशय सर्व समाजासाठी अविरत कार्य केलेलं आहे. अ, बाबासाहेब जे होते ते सर्व अ, न- क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय मौलिक अशी कामगिरी केलेली आहे. सर्व अ, समाजासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे, महिलांसाठी केलेलं आहे, कामगारांसाठी केलेलं आहे, दलितांसाठी केलेलं आहे, जे ओबीसी वगैरे आहे सर्व सर्व समाजासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. घटनेमध्ये अ, त्यांनी आरक्षणाची तरतूद केलेली आहे. अ, त्याचप्रमाणे त्यांचं जीवन जे आहे ते अतिशय खडतर आणि कठीण असा प्रवास त्यांचा होता. त्यांनी अतिशय अ, प्रतिकूल परिस्थितीमध्ये अ, खूप त्यांनी महान असं सामाजिक कार्य केलेलं आहे आणि त्यामुळेच पूर्ण भारतातच नाही तर सर्व जगामध्ये त्यांचं आज लोक नाव घेतात. फक्त घटनेचा शिल्पकार किंवा संविधान निर्माता म्हणून नाही, तर अ, एक सामाजिक कार्य कार्यकर्ता, एक प्रकांड पंडित आणि त्याचप्रमाणे अ, सर्व समाजासाठी आपलं सर्व अ, घरदार, त्यांचा संसार जो आहे तो सर्व सोडून त्यांनी फक्त समाजासाठी अविरत मरेपर्यंत ते झटलेले आहे. आणि शेवटी सहा डिसेंबर या दिवशी अ, एकोणावीसशे छप्पन रोजी त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि अशा महान नेत्याला, महान अ, सामाजिक कार्यकर्त्याला आमच्या सर्व समाजाकडून अ, कोटी कोटी प्रणाम. आणि एवढे दोन शब्द बोलून मी दोन शब्द संपवते.
खूप सुंदर.